नमस्ते मंडळी, तर आज मी तुम्हाला पालक पनीर कसं बनवायचं ते दाखवणार आहे. रेसिपी पूर्ण पहा, मध्ये स्किप करू नका आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे पानं मी ही चांगली धुवून घेतलेली आहेत आणि आता आपण याचे देठ कट करून घ्यायचे आहेत. देठ जास्त मोठे ठेवायचे नाही आहेत. त्यानंतर मी इथे गॅसवरती गरम पाणी करून घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपण हे पालक घालायचं आहे. दोन तीन मिनिटांसाठी ही पानं आपण चांगली उकळून घ्यायची आहेत. जास्तसुद्धा उकळवायचं नाही आहे. त्यामध्ये चवीसाठी मी मीठ घातलेलं आहे. आता ही पानं दोन तीन मिनटं उकळून झाल्यानंतर आपण ही काढून घ्यायची आहेत. पानं काढून घेतल्यानंतर आपण ही पानं थंड पाण्यामध्ये घालायची आहेत. तर इथे मी हे थंड पाणी म्हणजे बर्फाचं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही उकळलेली पानं मी घालणार आहे. असं केल्यामुळे काय होतं, प-, प-, आपल्या पालक पनीरला चांगला कलर येतो. त्यानंतर हे मी थंड पाण्यातून काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली आहेत. आता ही आपण ना काय करायचं आहे, ह्याची चटणी लावून घ्यायची आहे. पण त्या अगोदर मी त्याच्यामध्ये घालणार आहेत हिरव्या मिरच्या. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे हिर-, हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर मी एक तुकडा आल्याचा घातलेला आहे आणि दोन तीन मी लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. पाणी जास्त वापरायचं नाही आहे. बघा, चटणी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर चटणी आपण एका साईडला करून ठेवायचं आणि हे पनीर कट करून घ्यायचं आहे. प-, पनीरचे पीस कट करतेवेळी तुम्हाला जेवढी साईज पाहिजे असेल, लहान मोठी, तेवढीही कट करून घ्यायची आहे. इथे मी कट करून घेतलेलं आहे. आता आपण हे पनीर ना थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर इथे नाही परतून घेतलं तरीही चालेल. तर इथे मी एका टोपामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये हे पनीरचे पीस घालून दोन तीन मिनिटांसाठी परतून घेऊया. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर प्लीज कमेंट करा आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंट वाचायला ना मला खूप छान वाटतं. तर इथे आपलं ना हे पनीर तळून झालेलं आहे. आता त्या टोपामध्ये मी फोडणी देणार आहे. तर इथे तेल एक चमचा घालून मी त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे.
जिरा पण घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला असा परतून घ्यायचा, जास्त पण काळपट करायचा नाहीये. त्यानंतर आपण इथे ही पालकची जी पेस्ट बनवून घेतली होती ना ती त्याच्यामध्ये घालायची आहे आणि ती सुद्धा आपण चांगली या कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे. तर यासारखे ना मी बरेचसे रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तुम्ही जर पाहिला नसाल तर नक्की पहा. आता मी त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, तुम्ही इथे कमी जास्त मीठ करू शकता. मीठ घातल्यामुळे काय होतं, चांगली टेस्ट येते त्या पालक पनीरला. नाहीतर आपण कसं होतं, जर आपण मीठ कमी घातलं ना तर आपले हे पनीरचे जे तुकडे असतात ना ते थोडं अळणी अळणी असे लागतात, त्यामुळे थोडंसं तरी मीठ घालायचं. जरी तुम्ही ना अगोदर म्हणजे आपण जेव्हा पनीर कट केल्यानंतर त्या पनीरच्या तुकड्यावरती ना थोडंसं मीठ आणि लाल तिखट लावून ते तेलामध्ये परतलं ना तरीही चालेल. तर इथे आपली ही चटणी ना परतून झालेली आहे. त्यानंतर मी आता हे ना जे आपण प तेलामध्ये परतून घेतलेले पनीरचे तुकडे आहेत ना ते त्याच्यामध्ये घातलेले आहेत. बघा खूप छान असे दिसते पनीरची पे चटणी. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि थोडासा गरम मसाला, तो तुम्ही ना फोडणी देतेवेळी जरी कांद्यामध्ये घातलं ना मसाला तरीही चालेल. तर इथे ना आपली ही पालक पनीरची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता मी ही भाजी ना एका भांड्यामध्ये काढून घेते. कशी वाटली रेसिपी? सोपी आहे ना?